की आपलं कृष्णा पुण्यात मराठवाड्याच्या हक्काचं जे पाणी आहे त्याच्या अनुषंगाने काही बाबी आपल्याला अवगत करण्यासाठी आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवाव्या यासाठी ही आपल्या सर्वांना कल्पना आहे की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे दोन हजार चौदा मध्ये जेव्हा मुख्यमंत्री झाले अगदी तेव्हापासून कृष्णा पुण्याच्या पाण्याच्या बाबतीत मराठवाड्याचा जो हक्क आहे तो मिळवून देण्यासाठी ते अगदी दे। सुरुवातीपासून ऍक्टिव्ह होते प्रचंड त्यांनी सहकार्य केलं होतं बैठका घेतल्या दिल्लीमध्ये काही कुठल्या विभागामध्ये विषय प्रलंबित होते पर्यावरण विभागाकडे त्यांनी आणि गिरीश महाजन साहेबांनी तेव्हा त्या ते विषयात सहकार्य केलं होतं आणि आपलं सरकार महायुती सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जे पहिले निर्णय झाले मोठे शासकीय मान्यता त्या पूर्ण झाल्या त्याच्यामध्ये आपल्या सात टी एम सीचा विषय होता आता याच्या व्यतिरिक्त आपल्याला कल्पना आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुराचं जे पाणी आहे कोल्हापूर सांगलीचं सा। ते मराठवाड्याकडे आणण्याच्या बाबतीत अनेक वेळेस उल्लेख केला होता आणि त्याच्या अनुषंगाने जागतिक बँकेची मदत घेऊन त्या प्रकल्पाचा एक टप्पा आता लवकरच सुरू होतोय आणि दुसरा टप्पा मात जो आहे तो शंभर किलोमीटरच्या मुद्द्याच्या माध्यमातून पाणी आणण्याचा त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट हा आता आपण लवकर बैठकीत झालोय ऑगस्ट एंड पर्यंत रिपोर्ट आपल्याला मिळेल हा विषय आहे हा बॅकग्राऊंड जो झाला आजची जी प्रेस आहे संबंधित एका वेगळ्या वर्गाच्या विषयाबद्दल आहे ती म्हणजे तेवीस पॉईंट सहासष्ट पीएमसी पाणी याची प्रशासकीय मान्यता दोन हजार नऊ मध्ये मिळाली होती आणि दोन हजार बावीस मध्ये सांगितल्याप्रमाणे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुढाकार घेऊन त्याला देखील प्रशासकीय प्रशासकीय सुधारित मान्यता बावीस मध्ये मिळवून दिली होती आपण त्या माध्यमातून हाती जी कामं घेतली होती ती सात जी कामं होती सोळा स्वाभाविकपणे मराठवाड्याच्या म्हणजे धाराशिवच्या आणि बीडच्या हक्काचं पाणी आहे या पाण्याच्या माध्यमातून जवळजवळ पंच्याऐंशी हजार हेक्टर जमीन पोलिसांकडून येणार आहे आणि जे आपण हक्काचं पाणी मिळून घेण्याच्या अनुषंगाने देखील आपण आता अतिशय ताकदीने प्रयत्न सुरू केले केडब्ल्यू डी टी वन म्हणजे कृष्णा पाणी करता लवाद एक त्याच्या अंतर्गत आपल्याला कल्पना असेल की साधारण पाचशे नव्याण्णव टीएमसी पाणी हे महाराष्ट्राला देण्याचं ठरलं होतं आता या पाचशे नव्याण्णव टीएमसीचा गेल्या काही वर्षाचा आपण अभ्यास केला आणि तो अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की जेव्हा पाऊस चांगला असतो तेव्हा देखील साधारण वीस सीएमसी पाणी एवढंच आपण महाराष्ट्रात वापरतोय म्हणजे उरलेलं पाणी जे पुढे जात आहे आपल्याला अधिकार आहे तो पाचशे नव्याण्णव टीएमसी वरती परंतु प्रत्यक्षात पाणी जे आपण वापरतोय ते साधारण पाचशे वीस के एम सी आहे त्याच्यावरती अजून प्रदीर्घ चर्चा झाली आणि मग असं सांगण्यात आलं की काही प्रकल्प आता कार्यान्वित होणार आहेत आणि मग काही प्रमाणात पाणी तिथे लागणार आहे मग त्याचं देखील आपण गोळा केल्यानंतर लक्षात आलं की जास्तीत जास्त पाचशे साठ के एम सी हे सगळे चालू प्रकल्प मान्यता मिळाले प्रकल्प जर मार्गी लागले तर अंदाजे पाचशे साठ के एम सी पाणी आपल्याला थांबवता येऊ शकेल म्हणजे तरी देखील एकोणचाळीस सी एम सी पाणी याच्या बाबतीमध्ये उपलब्धता आहे असं एका दृष्टीने आपल्याला बोलता येऊ शकतं तर हे पाणी आपल्याला मराठवाड्याला कसं आणता येईल याच्या आता अभ्यास सुरू करण्यात आलाय प्रत्यक्षात पाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतं हे तरी आता कागदोपत्री आणि फिजर्स आहे त्याच्याबरोबर उपलब्ध झालंय आणि शेवटचा बारकावा हा आहे की के डब्ल्यू डी वन म्हणजे दत्ता भाव मध्ये आपल्याला कृष्णा मिसन म्हणजे कृष्णा खोऱ्याच्या अंतर्गत काही बदल करणारा पाणी पिऊन तिकडे न्यायला वगैरे स्कोप है। आहे त्याला मान्यता आहे परंतु के डब्ल्यू डी टू जो आहे त्याच्यामध्ये मात्र आपल्याला हे पुढच्या काळात करता येणार नाही त्यामुळे आपल्याला हे सोळा पॉईंट सहासष्टी यू सी पाण्याच्या बाबतीत विचार करणं आणि प्रक्रिया करणं हे निश्चितपणे आता गरजेचं आहे याच्या बाबतीतली प्राथमिक बैठक गेल्या आठवड्यामध्ये आपण पुण्याला सीच्या कृष्णापुराच्या ऑफिसला घेतली होती आणि लवकरच आपण भाजप राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपली जलसंपदा मंत्री महोदय त्यांच्यावर चर्चा झाली आहे तर त्यांच्याबरोबर देखील आपण लवकरच बैठक घेणार आहोत आणि त्याची विनंती केली आणि त्या बैठकीला मिथाचे सीईओ प्रवीण सिंग परदेशी असतील जॉईंट सीईओ अमन मिर आणि जे आपले कन्सल्टंट आहेत जे माजी सचिव आहेत जलसंपदा विभागाचे व्ही एम चुड्रवी साहेब हे सगळेजण आणि आताचे सगळे अधिकारी आवर्जून त्या बैठकीसाठी असतील तर आजच्या या प्रेसच्या माध्यमातून हा जो सोळा पॉईंट सहासष्टीएमसी चा विषय होता तेवीस पॉईंट सहासष्टीएमसी पैकी सात एम सी चा आपल्याला सर्वांना माहिती आहे परंतु सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी हा विषय थोडासा मागे जो राहिला होता तो आवर्जून आता आपण आता बॅरडीवरती आणलाय त्याचा अभ्यास आपण केलाय आणि टप्प्याटप्प्याने हा विषय पुढे नेण्याची आता प्रक्रिया होईल तर या प्रक्रियेमध्ये सर्वांनी सकारात्मकतेने सहकार्य करावं अशी मला विनंती करायची आपल्यासाठी हा खूप महत्वाचा विषय आहे आणि गरजेचा विषय आहे हे काही मी वेगळं आपल्याला सांगायची गरज आहे मला वाटत नाही काही आपले प्रश्न असतील तो लोगों आपको क्यों चाहते हैं? हाँ, एक निकंटा बहुत बड़ा उपलब्ध कराने के लिए उसने बेसिक मतलब पानी अन्य वो है हमारे दूर नाका दूर शक्तिका। आ केडब्लिटी मनीषा है।